स्केटिंग हा खेळ तसा जुनाच. संपूर्ण शरीराचा तोल पायांवर सांभाळत हा खेळ खेळला जातो. जगभर प्रसिद्ध असलेला हा खेळ खर्चिक आणि काहीसा धोकादायकही ठरू शकतो. बर्फाळ प्रदेशात आईस स्केटिंगच्या हॉकी स्पर्धा तसेच इतर स्पर्धा आयोजित केल्या जातात. भारतात अलीकडे स्केटिंग खेळाला चांगले दिवस आले असून महानगरांमध्ये शाळकरी मुलांपासून ते महाविद्यालयीन युवक युवती स्केटिंग शूज घालून रस्त्यांवर धावताना दिसतात. बालपणापासून स्केटिंग खेळाची आवड असलेल्या मुलांचे शरीर या खेळामुळे लवचिक होते. पूर्ण शरीराचा व्यायाम घडवून आणणारा हा खेळ भारतात लोकप्रिय होत असून जिल्हास्तरापासून ते राष्ट्रीय स्तरापर्यंत स्पर्धा आयोजित केल्या जात आहेत. जालना शहरातही स्केटिंग प्रशिक्षक कार्यरत असून ते पाच ते पंधरा वर्षे वयोगटातील मुलांना स्केटिंगचे प्रशिक्षण देतात. आता जिल्हा क्रीडा संकुलात स्केटिंगसाठी स्वतंत्र मैदान तयार करण्यात आले आहे. येथे अनेक लहान मुले स्केटिंगचे प्रशिक्षण घेण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित असतात. याच मैदानावर जेम्सस्टोन इंग्रजी शाळेचे विद्यार्थी वैष्णवी विलास खंदारे आणि लक्ष विलास खंदारे ही भावंडे स्केटिंगचे धडे घेत आहेत. AmarLondhe हे स्केटिंग प्रशिक्षक खंदारे भावंडांसह इतर विद्यार्थ्यांना स्केटिंगचे प्रशिक्षण देत आहेत. त्यांच्या अमर स्केटिंग अकादमी त प्रशिक्षण घेतलेल्या अनेक खेळाडूंनी राज्य आणि राष्ट्रीय स्तरावर नेत्रदीपक कामगिरी केली आहे. आपले विद्यार्थी आंतरराष्ट्रीय स्तरावर नाव कमवावेत हे आपले स्वप्न असल्याचे लोंढे सांगतात.
स्केटिंग अ, अलीकडचा एक बहुचर्चित खेळ म्हणून गणला जातो आहे. शालेय विद्यार्थ्यापासून ते महाविद्यालयीन विद्यार्थ्यापर्यंत या खेळाचं महत्त्व वाढलेलं आहे. याच खेळाविषयी आणि या खेळाच्या विविध प्रकाराविषयी आपण अमर स्केटिंगचे AmarLondhe यांच्याशी बात करूयात. सर, आपण काय सांगाल या स्केटिंग संदर्भात?
आणि भविष्यामध्ये अ, ह्या खेळाला खूप अ, पुढे घेऊन जाणार आहे, कारण की हा नॅशनल इंटरनॅशनल गेम असल्यामुळे पाच टक्के आरक्षणमध्ये पण येऊ शकतो काही कालांतरामध्ये, काही दिवसांमध्ये हे चालू आहे.
बरं, व्यायामा व्यायामाने या खेळाविषयी काय सांगा?
या या खेळामध्ये एक वर्कआउट एवढा वर्कआउट होतो की एक नाकापासून तो केसापर्यंत. हे वर्कआउट म्हणजे फुल बॉडी वर्कआउट असतो. एक्सरसाइज वगैरे प्रॉपर करणं आणि रनिंग वगैरे सगळ्या गोष्टी यामध्ये होऊन जातात.
आपण किती मुलांना ही
आता पण माझ्याकडे अ, दहा पंधरा हजाराच्या आसपास मुलं खेळून गेले. हां, आता अजूनही चालूच आहे.
त्यापैकी किती जणांनी आंतरराष्ट्रीय हे
यामध्ये अ, कमीत कमी तीस एक मुलं आहेत, तिथे स्टेट, नॅशनल, इंटरनॅशनल चोरून आले. अकॅडमीचे स्वप्न आहे की आम्हाला यामध्ये ऑलिम्पिकला अ, काही खेळाडू लावायचे आहे.
मिनिमम मिनिमम खेळाडू तरी ऑलिम्पिकमध्ये खेळले पाहिजे, एशियन गेममध्ये खेळले पाहिजे, असं आमचं स्वप्न आहे.
AmarLondhe यांच्या मार्गदर्शनाखाली तयार झालेल्या वैष्णवी खंदारेने स्केटिंगच्या राज्य व राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धांमध्ये आतापर्यंत सुमारे वीस सुवर्ण आणि पंधरा रौप्य पदके जिंकली आहेत. तिचा धाकटा भाऊ लक्ष यानेही आपल्या मोठ्या बहिणीच्या पावलावर पाऊल ठेवत स्केटिंग स्पर्धांमध्ये सुवर्ण व रौप्य पदके पटकावली आहेत.
पूर्ण नाव सांग.
माझं नाव वैष्णवी विलास खंदारे आहे.
तू कितीला आहेस?
मी फिफ्थला.
पण तुला हॉबी कशी लागली स्केटिंगची?
मला लहानपणीपासून स्केटिंगची हॉबी आहे, कारण की मी स्केटिंग ग्राउंडवर जेव्हा खेळायला जायचे तेव्हा स्केटिंग करताना मुलांना बघायचे तेव्हापासून.
आतापर्यंत तू किती स्पर्धा बघितलं?
मी
किती बक्षीस मिळवले?
Twenty gold medals.
अच्छा, तुझं स्वप्न काय आहे या स्केटिंग संदर्भात?
स्केटिंग मला ऑलिम्पिक ऑलिम्पिक खेळायचं आहे, त्यात गोल्ड मेडल जिंकायचं.
लक्ष विलास खंदारे.
तुला हॉबी कशी लागली या स्केटिंगची?
आई दीदी कर मला त्याला वागली लावली.
तू आतापर्यंत किती स्पर्धेत भाग घेतला?
तीन.
की काय मिळवलं मग तू त्या स्पर्धेमध्ये?
Gold, silver.
बरं. तुझं स्वप्न काय आहे या स्केटिंग संदर्भात?
Professional skater.
आमच्या मुलांना लहानपणापासूनच स्केटिंगची आवड होती. त्यांच्या या कौशल्याला चालना देण्यासाठी आम्ही त्यांना सातत्याने प्रोत्साहन देत आहोत. आमची इच्छा आहे की आमची मुले स्केटिंगच्या ऑलिम्पिक स्पर्धेत भाग घेऊन देशासाठी सुवर्णपदक जिंकावीत, असे खंदारे कुटुंबीय सांगतात.
खंदारे साहेब, आपले आपली वैष्णवी आणि लक्ष या हे दोघं स्केटिंग स्पर्धेमध्ये चांगलं नाव कमवू कमवतात आणि त्यांना चांगलं जे फिटनेस आहे, तर ह्या दोन्ही मुलांसाठी आम्ही किती मेहनत करता त्यांच्या खेळाविषयी?
अ, नमस्कार, माझं नाव विलास खंदारे. अ, माझी मुलगी वैष्णवी ही दोन हजार एकोणावीसपासून स्केटिंग करते आणि त्यांच्यासाठी मी खास करून माझं ऑफिस वेळ संपल्यावर मी त्यांना स्केटिंगसाठी आवडीने घेऊन जातो, कारण दोघांचाही स्केटिंगमध्ये खूप छान प्रोत्साहन आहे. त्यामुळं मी दोघांना पण स्केटिंगसाठी न चुकता घेऊन जात असतो. आता माझी मुलगी दोन हजार एकोणावीसमध्ये नॅशनलसाठी गेली होती गोव्याला. तिने तिथे गोल्ड मेडल, एक सिल्वर मेडल आणि एक ब्रॉन्झ मेडल आणलं होतं. तीन प्रकारच्या रेस होत्या, स्पीड आणि एक रिले होती, अजून एक दुसरी होती, तिचं नाव तर काही आठवत नाही मला. आणि मुलगा पण मुलीचं पाहून पाहून छान स्केट करायला लागले आणि त्यामुळं मी त्यांना आदर वेळ देतो स्केटिंगसाठी आणि घेऊन जात असतो. SkatingCompetition कुठे असो, नगरला अ, किंवा छत्रपती संभाजीनगर, अजून इतर जागेवर असेल तरी पण मी घेऊन जात असतो त्या.
तुमचं ह्या दोन्ही मुलाविषयी काय स्वप्न आहे? त्यांना काय करायला पाहिजे?
अ, माझ्या दोन्ही मुलांनी ऑलिम्पिकपर्यंत जावं, ऑलिम्पिकमध्ये नाव कमावं, हीच माझी एक इच्छा आहे.
उदय डिजिटल न्यूज, प्रत्येक खबर, प्रत्येक सत्य.